सगळ्या राम रामराम बाकी सेने जयसेवालाल कालेनच मुंबई आत नाळी संघटनार पदाधिकारी ए आय बी एस एस एर पदाधिकारी आणि काही मानद कार्यकर्त्यांसोबत सध्या रोज हे आरक्षण विषयाचं हेरबद्दल एकच टायटल अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती महाराष्ट्र राज्य ये नामे हेट निवेदन देयरो व नंतर वच नामे हेट बैठक करेरो रोज नामे ती आपण तालुका स्तरे पर ती लेताणी तो राज्यस्तरेता एज्युटेशन करेल असे पद्धतीरी वात ठरली ती सोबतच जे लोक हे बैठकीन कोने व से लोकूर कन्सेंट लेता मान्यता लेताणी सुरुवातीर स्टेज माही तालुका स्थानी अवेकनिंग करेरो बैठक लेरो व नंतर दुसरे विभाग स्तरे ती राज्य स्तरे स्थानी निवेदन दे रो। तिसरे स्टेजमाही ये जर वात न मान्य हवी तो एक व्यापक जन आंदोलन सनदसीर आणि संविधानिक मार्गे ती शांततेत करेलो असे पद्धतीने काही स्टे लेअर किंवा स्तर आपण ठरार येते सोबतच हे ये व्यापक ना शिरच गरजचं जसं की हे शरीर अनेक पार्टचं अनेक पार्टीतील शरीर वसो वसूच आपण समाज बी अनेक अनेक ऑर्गनेती किंवा अनेक घटकेती बनतचं वर मग नेता पुढारी कार्यकर्ता महिला युवक भजनकरी महाराज असे सारी प्रकारे कर्मचारी अधिकारी कलावंत वगैरे हे सेनच आपण व व स्टेजनुसार लेहर ठरवतो एकच टायटल अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती महाराष्ट्र राज्य हे नामे हेत एकच धोळो झेंडावर मैकी फोटो छेनी कोणसीही संघटनार नाम छिनी कुणशीही नेता पुढारी रो किंवा एकेच दैवतेरो फोटो छेनी आणि कुणशी मनख्या मनोफोली न करता एक पाच सात लोक एक डेलिगेशन शिष्टमंडळ समन्वयक करताना ये वातेन लीड नाले व नाळेनाळे क्षेत्रेमाहीर रिय असे पद्धतीर ये आंदोलनेर दिशा ठर रिती वत्रामाहीच एकदम आपण काचा की प्री मॅच्युअर डिलिवरी असे पद्धतीने एक बातमी काले नाही <coughs> मान्य मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बंजारा समाजाच्या आरक्षणाची बैठक सुरू लवकरच निर्णय जाहीर होणार पुढची रणनीती तयार केली जाणार आता हा आंदोलन नेमक्या कुठल्या वळणावर जाणार आहे वगैरे वगैरे अशी बातमी कालीन धडकली ती हे बातमी देखे तो आज रोजी भेसी पाणीमत्सं आणि वोर मात्र व्यवहार चा, भार भारत रोज चा, अशी अवस्था वेगळी खरं तो एमआ राजकीय वरद हस्त रेशवाई किंवा आपण राजकीय प्रतिनिधी आपण ऑर्गनचं आपण हेडच होनूर इन्व्हॉल्वमेंट वेशव्याई ही आंदोलन व्यापक हेच वाळपू कोणी परंतु वनूर जे मदत सू अंडर करंट बिहाइंड द कर्टन रेंज आहे सुरुवातीर स्टेज मंटेफ न आहे आ एक सर्वसामान्य लोक भावना आहे कारण कोई अदरवाईज न लेता आपण सेनेमय एक समाजे समुती एक कळकळीर विनंती करू करूच एक कार्यकर्ता करण करूच किंवा एक एआयबीसीसीवर नेशनल जनरल सेक्रेटरी ए नात करूच आंदोलने की आंदोलनेनं सध्या अराजकीय आंदोलनच रखाडो जे एनी राजकीय आंदोलन वेजाय व टाईमेनं ये आंदोलन स्वरूप पूर्णतः राजकीय विजय आणि आपली एक बी मागणी मान्य हो कोणी खरं तो मागणी एकच सहा आरक्षण आरक्षणे एकच मागणी एक हे जन आंदोलन आम जनआंदोलन आहे वरमाई बारा बाकडा इतर मागणी न घुसळणं कारण दी हजार चौदीत ती आपण देखते आयासा सुरुवातीनी मागणी एक नंबर भीती पण तीन पस पास भी गी पण पाच नंबरे ती चलगीन बादे मी वॉश आउटच आहे डायरेक्ट डिलीट ठेगी ही मागणी तो मागणी जेच ऊ एकच आहे बारा बाकळा से मागणी मिक्स करतानी विनाकारण उजी ऐन वेळेपर लुडबुड करून एखादी मागणी धसडता आणि उज मागणी मान्य कर लिया आणि जे मागणी काही साले ती आपण पेंडिंग ऊ जी पेंडिंग रेज आहे ही जे आंदोलन वेरोचं ही काही पिढीर काही साल्यार बादेम मेरोच जना की क्रिमिनल ट्राईब ऍक्टर वडाय बी आता आंदोलन वेहतो कोणी आपले पर अनेक अन्याय अत्याचार वेर बाद बी ही समाज जागरवतो कोणी जागो छ आणि पहिली वणावर स्वतः न्याय हक्के सारू एक जागा छ तो कृपया ये आंदोलनेन वेगळी दिशा दोमत नाही तो ही समाज आजी अनेक पिढी बर्बाद वेषविडो कोणी ई समाज कराई आंगेर पिढी आपल्या कराई माफ करेवा कोणी जेती हे आंदोलन ये कृपया राजकीय रखाडो हमार महंत सन्माननीय सन्ह हा सन्मान, सन्मान कराचा आदर कराचा हमार महंते उन्हेर भीर माई गरज लागेवा महाराज उनेर भी गरज लागेवा परंतु वो वो स्टेजे पर स्टेजेपर तो आजेर घडी माई एक जे ती एक सिस्टम चाल रितती किंवा एक प्रक्रिया चालरी ती या आंदोलन दिशा ठरली ती ऊ दिशा डिस्टर्ब न करता एक समन्वय समिती बनात आणि व समन्वय समितीमध्ये सारी घटके लोक रहितात आणि प्रामाणिक बिलकुल ओवर कोई मनक्या स्पायगिरी हेरगिरीगी स्वार्थ राजकारण न लाता अंग ले जाय तर आणि तरच ये आंदोलनेन यश मळ नाही तो काही लायते काही कोण लाय किम घेते किम घेते अशी वाते वे म्हणजे ही गमायो उ गमायो दलडा मैरी गुही गमायो तो गुही सुद्धा तमार हातीमरे वाळ कोणी आता केन मग थांबूच जय हिंद जय